आज बनविते वाकटीचं कालवण. वाकट, खुरासणी, कांदे, टोमॅटो, लसूण, घरगुती मसाला, जाडमीठ, माया मसाला, पुदिना, कोथिंबीर, हळद पावडर, सुकं खोबरं, कढीपत्ता, माया मसाला. बघा आता याची डोकी काढायच्यात. अशी डोकी काढायची याची. हे बघा, हे असं साफ केलंय. साफ करून झाले, आता आपण भाजूया. दोन्ही बाजूनी चांगल्या भाजून घ्यायच्या, मागून पुढून. झालं बरं का बाळाव भाजून. अशा आपटायच्या म्हणजे त्यांची घाण जाती निघून. जसं आपल्याला लागन ना तसं बारीक बारीक खांड करायची. भाजून आणि कापून झालंय. आता पाणी टाकते धुवायसाठी. आता याला अशी चांगली धुवायची. तर एकदा धुतलंय, आता परत एकदा धुवायचं, परत एकदा धुवायचं. आता बघा दोन तीन पाणी झाले, तिसरं पाणी. आता चांगलं साफ झालंय. वाकटीनला चांगलं साफ करून घेतलंय. बघा मस्त धुवून झाल्यात. चूल पेटली, आता तवा ठेवते. खुरासणी, आता खुरासणी भाजून घेते चांगलं. भाजून झालं, आता काढून घेते. आता शेंगदाणे टाकीते. शेंगदाणे भाजून झाले तर आता काढून घेते. खोबरं भाजून घेते, आता काढून घेते. वाकटीच्या कालवणासाठी मसाला तयार करून घेऊया. या बघा बाळा हो, पाटाकी धुतला. आता मसाला वाटू. भाजलेलं खोबरं आता याला ठेचते, वाटीते. खुरासणी, जाडं मीठ, कोथिंबीर, पुदिना, घरगुती मसाला, हा माया मसाला, हळद पावडर, लसूण. नावाला थोडं पाणी घ्यायचं आणि वाटायचं. भाजलेले शेंगदाणे, सगळं मिक्स केलंय आणि वाटलाय. बाळा हो मसाला झाला बरं का. झाला बरं का बाळा हो मसाला. पाणी टाकायचं, पाटा धुवून घ्यायचा. पाणी काढते बरं का आता. झाला आपला मसाला तयार. आता कढई ठेवते, हा तेल टाकते, कढीपत्ता, कांदा. कांदा लाल झाला, आता टमाटे टाकते. धुतलेल्या वाकटी, तरीसाठी माया मसाला, पाट्या वाटलेला मसाला, मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला परतलाय, आता पाणी सोडते. आता झाकण ठेवते. तर उकळी आली मस्तपैकी. तर वरून कोथिंबीर. कालवण झाले, आता याला खाली उतरून ठेवते आणि तांदळाची भाकर करून घेते. आता तांदळाच्या भाकर करायला तवा ठेवते. तांदळाचं पीठ, पाणी टाकते. आता पाणी लावते. आता आता हे बघा उलथीते. आर वडीते. आता आरावर भाकर भाजीते. बघा बाळांनो, झाली भाकर. भाकर आता बारीक चुरून घेते. याच्यासोबत बाजरीची भाकर बी चांगली लागती. आज माझं मन केलंय तांदळाची भाकर खायचं. बघा झालं आपलं कालवण. बघा मस्त तरी आलेली आहे. आता मी घेते खायला. जराशी तरी घेते. झालं बरं का आपलं तयार. आता मी खाते. हे बघा काटा शिजले मस्त पैकी. माझ्या पद्धतीने केलंय. कशी वाटली माझी रेसिपी? व्हिडिओ आवडला तर लाईक करा.